नमस्कार मित्रांनो, बँक ऑफ बडोदामार्फत महाराष्ट्रात कार्यालयीन सहाय्यक म्हणजेच शिपाई पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. तब्बल 500 पदांसाठी ही बंपर भरती केली जाणार आहे, ज्यासाठी 37,815 रुपये महिना प्लस बाकी अलाउन्सेस देखील तुम्हाला बँकेमार्फत दिले जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठीतूनच पेपर देण्याची सुवर्ण संधी तुम्हाला या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत दिली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन अपडेट मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, बँक ऑफ बडोदामार्फत महाराष्ट्रात कार्यालयीन सहाय्यक म्हणजे शिपाई पदांची बंपर भरती केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेग्युलर बेसिसवरती म्हणजेच परमनंट पद्धतीने हे जे पद आहे ते भरले जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांना 23 मे 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, आजपासून म्हणजेच 3 मे 2025पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, भारतातील विविध राज्यामध्ये या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. तब्बल 500 पदांच्या या वॅकन्सीज असणार आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला भेटणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यापैकी कोणत्याही स्टेटमधनं तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र ज्या स्टेटसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करतात त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. जसं महाराष्ट्रातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी, ती तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये काही राज्यांची लोकल लँग्वेज हिंदी आहे, तुम्हाला हिंदी येत असेल तर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, ऑफिस असिस्टंट म्हणजेच कार्यालयीन सहाय्यक पदाची ही भरती असणार आहे. बंपर असे पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी तुमचं वय 18 ते 26च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुमची फक्त 10वी झालेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. म्हणजे तुमची 10वी असेल, 12वी असेल, तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र ज्या स्टेटसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करतात त्या स्टेटची जी लोकल लँग्वेज आहे, म्हणजे त्या स्टेटची जी स्थानिक भाषा आहे ती तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. जबरदस्त असा पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. 19,500 ते 37,815 प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता, बँकेमार्फत DA, HRA, CCA, special allowance, transport allowance, special pay, Leave fare concession, leave encashment, group medical insurance for self and dependent, medical aid, gratuity यांसारखे भरपूर सारे बेनिफिट्स आणि कन्सेशन तुम्हाला कंपनीमार्फत म्हणजेच बँकेमार्फत या ठिकाणी दिले जाणार आहे. जर मित्रांनो, तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि 1 मे 2025 रोजी तुमचं वय 18 ते 26च्या दरम्यान आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांना 5 वर्ष, OBC उमेदवारांना 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल्ड कॅटेगरीच्या उमेदवारांना 10 वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, विडो, डायव्हर्स वुमेनसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, परीक्षा शुल्क देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये जनरल, EWS आणि OBC कॅन्डिडेटच्या उमेदवारांसाठी 600 रुपये, तर बाकी कॅन्डिडेटसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. वुमेन कॅन्डिडेटसाठी देखील 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे 6 महिने तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. मात्र या काळात तुमचा परफॉर्मन्स म्हणजे तुमचं काम जर समाधानकारक असेल तर तुम्हाला लगेचच परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्ट घेऊन तुमची फायनल जी निवड आहे ती केली जाणार आहे. आता ऑनलाईन टेस्टचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चार वेगवेगळ्या सेक्शनवरती म्हणजे सब्जेक्टवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये English language, general awareness, elementary arithmetic आणि सायकोमेट्रिक्स टेस्ट या विषयांचा समावेश असणार आहे. प्रत्येक विषयावरती 25 प्रश्न असणार आहे. 25 मार्क्ससाठी प्रश्न विचारले जाणार आहे. असे एकूण 100 गुणांची ही एक्झाम असणार आहे, ज्यासाठी 100 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे, तर प्रत्येक एका चुकीच्या ॲन्सरासाठी 1/4 म्हणजे 0.25 इतके मार्क तुमचे कापले देखील जाणार आहे. 80 मिनटं इतका अवधी तुम्हाला या एक्झामसाठी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मराठी विषय घेऊन देखील तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहे. म्हणजे ज्या स्टेटसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात ती स्टेटची लोकल लँग्वेज या ठिकाणी दिलेली आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करायचं असेल तर यापैकी कोणतीही भाषा घेऊन तुम्ही ही एक्झाम देऊ शकणार आहात. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला बाकीच्या स्टेटमधून ॲप्लिकेशन करायचं असेल तर बाकीच्या स्टेटची जो लोकल लँग्वेज आहे ती देखील घेऊन तुम्ही तुमचा पेपर या ठिकाणी देऊ शकणार आहे. मात्र फॉर्म भरतेवेळी तुम्हाला तुमची लोकल लँग्वेज त्यावेळेस सिलेक्ट करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बाकी स्टेटसाठी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. 0.25 इतका मार्क तुमचा प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी कापला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता सेंटर कोणकोणतं असणार आहे ऑनलाईन एक्झामसाठी, तर महाराष्ट्रासाठी पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR आणि नागपूर हे सेंटर असणार आहेत. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
मित्रांनो, जी फायनल मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे ही तुमचे ऑनलाईन टेस्टचे मार्क आणि त्यानंतर तुम्हाला लोकल लँग्वेज टेस्ट क्वालिफाय करणं आवश्यक असणार आहे. म्हणजे फायनल मेरिट लिस्ट तुमची फक्त ऑनलाईन एक्झामच्या मार्कावरती या ठिकाणी केली जाणार आहे, मात्र त्यासाठी लोकल लँग्वेज टेस्ट देखील तुम्हाला क्वालिफाय होणं आवश्यक असणार आहे. प्रत्येक सेक्शन ऑनलाईन एक्झामचा तुम्हाला या ठिकाणी क्वालिफाय करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे त्याची देखील लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. हे सर्व डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी आणि ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस बरोबर ठेवायचे आहेत. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.bankofbaroda.in/career.htm या वेबसाईटवरती यायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला करिअर या ऑप्शनवरती यायचं आहे. टॉप कॉर्नरला हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ऑप्शनवरती आल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. यामध्ये करंट ऑपॉर्च्युनिटी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे संपूर्ण डिटेल भरायचे आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, तुमची एज्युकेशनल माहिती, त्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी पेमेंट करून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये पेमेंट तुम्ही debit card, credit card, internet बँकिंगसारखे option वापरून देखील करू शकणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरतेवेळी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण फ्युचरमध्ये बँकेकडून जे अपडेट येणार आहे ते तुम्हाला याच ईमेल ॲड्रेसवरती आणि याच मोबाईल नंबरवरती दिले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.